बापरे, लय टाइम झाला. पार्लरमध्ये गेले होते.
आईला एवढा टाइम झाला, मालकीन गेली तर अजून यायचा पत्ता नाही बा. मग बाजारात गेली का कुठे गेली? आली वाटतं काय नाही बा. कधी वाजली म्हणले ओ पवात.
वाळ्या, थोडा उशीरच झाला.
का हो मालकीन बाई? अहो लय ना उशीर झाला.
बापरे, थकले रे बाबा.
हम्म? म्हणजे कुठे गेलते आता एवढं फिरल्या काय अख्खा बाजार तुम्ही? हं?
पार्लरमध्ये गेले होते.
पार्लर मध्ये? अहो मला काय वाटलं, हा ते आबरू का काय करा, मला काय वाटलं का तुम्ही बाजारमध्ये गेले का काय कुठं असं.
हम्म, नाही नाही, पार्लरला गेले, खूप गर्दी होती ना तिथं, म्हणून टाइम झाला मला.
मग हा हा म्हणून लागला का टाइम?
हम्म.
का
बरं ते मालकाला जेवायला दिलं का?
सगळं वाक्य गोळ्या औषध घेऊन तयारी.
दिलं ना?
हो हे का आता?
हा, तुझ्या भरोशावर सगळं टाकून जाते मी.
अहो त्यांना मामाताना दहा पाच दहा मिनिटं झाली झोप लागली, सुंगोर होते.
हा ना, कसं आहे सगळं तुझ्याच भरोशावर आहे आता, माहिती आहे ना.
हम्म.
घरातलं बी, शेतीचं बी, मोटरीकडं जाय, इकडं जाय, तिकडं जाय, सगळं तुझ्या भरोशावर आहे.
अहो माझे
किती दिवसापासून मालक आजारी तसं.
हो अहो मालकाचं आता काय अं, कमी आयुष्य राहिलं हो.
काय बोलतो वाळ्या.
हा ना, तेच हालतही नाही चालतही नाही, लुला झालं लुला. माल माल
बरं जाऊ दे, ते पुढचं नको बोलू. चालू आहे ना ट्रीटमेंट आता?
चालू आहे चालू आहे.
हा मग.
दिले आत्ताच गोळ्या औषध, मग बसलो इथं तुमची वाट पाहत.
बरं मी एक काम करते, माझं आहे ना खूप डोकं दुखतंय, मी जरा वेळ झोपते बरं का.
हा मालकीन बाई, आता त्यांचं झोपलं आणि तुमचं उठलं का डोकं?
हा. काय? अरे बाबा वाळ्या, माझं डोकं दुखतंय, मला थोडा आराम करायचंय. बाहेर पाऊस चालू आहे ना, तर पावसात खूप भिजले, डोकं असं सणकू राहिलं माझं.
हा हा हम्म. मग आता तुम्ही झोपून घेता का?
हा.
झोपा बा.
हा तर मी झोपते, तू आहे ना तेवर काय करशील मग?
हम्म. काय करू?
काहीतरी काम कर तू तेवर. हा,
काय तू करतो मी काम तुमच्या बँकेत वगैरे टाकून देतो.
संडास घसतो का तेवर तू?
हाऊस घसेले ना कालच.
काल म्हणजे काल जेवलं मग आज जेवायचं नाही का? काल आंघोळ केली मग आज करायची नाही का? काल ब्रश केला आज करायचं नाही का? काल संडास घासलं मग आज घासायचं नाही का? काय वाळ्या बोलू राहिला. प्रत्येक गोष्ट रोजची झाली पाहिजे. आपण रोज आंघोळ करतो की नाही?
हा मग
रोज खातो ना, मग संडास रोजचं घासलं गेलं पाहिजे.
बर घसतो घसतो.
जाय तू पहिले संडास घासून काढा, जाय बरं. उठ उठ लवकर.
हा
सांग कामासारखा करतोय नुसता एवढ्यामध्ये.
आईला मालकीन लईच डेंजर आहे हो. हं? सगळे काम आवरले म्हणा, आता संडास धुवून काढ. आता संडास तर धुवायच लागल भाऊ. हं, प्रत्येक काम रोज करायच लागत. ते असं नाही का बुवा एक दिवस कंटाळा केला. अहं. मालकीन बाई आमची लई चेत्री, तिला चेत्रच काम लागत. तर जाऊ द्या, दोन घेतो बोलायपेक्षा. हं, असंच आहे काय नको. पडत आहे का नाही? पडलं. काय आईला लई खराब काही नाही ते, स्वच्छ आहे बाथरूम. आईला पण या मालकीन बाईचं लई काम क्षेत्र, अजिबात बाबड काम नाही चालत. बस बस मस्त स्वच्छ निघाला. हा? हात धुतो. चला आता संडास धुवून झालंय, स्वच्छ झालं. आता मालकीन काय करते पाहू दे. मालकीन बाई तर डराच गोरती. आयला फुल झोपाचे हो. मजा करते हो, मजा करते. असं सुख कवा येईल तुला ए वाळ्या. हं? पाय ना, आईच्या आरामात खायचं, मस्त लोळायचं गोळायचं. वा वा. हा. आईला आज आहे ना, आज डायरेक्ट मालकीनच्या कांबल्यातच शिरतो. हा काय येऊ. वा वा. आज आहे ना, आज आहे ना हिंमतच करतो. आज मालकिनीला विचारणार म्हणजे विचारणारच. जेवायचं ते होईल. थांब आता बसतो. हम्म. थांब.
हं? कोण कोण? वाळ वाळ्या सोड रे. वाळ्या वाळ्या काय रे वाळ्या? अय हराम करा,
मालकीन बाई,
काय करतोय तू?
हा
अरे माझ्या ब्लँकेट मध्ये काय कर?
मालकीन बाई,
अय निचड्या, काय करतोय तू?
काय झालं अचानक? काय झालं काय अचानक मला काय झालं काय
काय अय काय झालंय बा? मी तुला अजून हात उगारेल नाही, नीट सांग काय आहे ते प्रामाणिकपणे सांग पटकन.
नाही असं.
काय झालेलं नाही, तू काय डोक्यावर पडेल नाही, सांग पटकन.
ऐका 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 ना, अशी इकडं तुम्हाला पाहायला आलो आणि अचानक काय बुराल पडलं, डायरेक्ट तुमच्या ब्लँकेट मध्ये घुसलो.
हा हा
ऐका ना,
मला काय ऐकायचं नाही तुझं हरामखोरा. तू असं कस काय डायरेक्ट उठ? उठ तू पहिले इथून, पहिले उठ, उठ तू इथून.
अ मालकीन दोन शब्द ऐका.
दोन काय, मला तुझा एकही शब्द ऐकायचा नाही. पहिले तू इथून उठ. तुझी एवढी हिंमत कशी काय झाली रे? हा
मालकीन बाई दोनच शब्द माझे ऐका, तुम्हाला ते
या बाय वाळ्या, तू जर उठला नाही तुला धक्के मारून मी घराबाहेर काढील आता तुला सांगते मी.
पण दोन मिनिटं ऐका,
हा पण काय मला गरज आहे म्हणून मी तुला जवळ करते का? तर माझा नवरा कमजोर आहे, त्याला काम होत नाही, शेतीचे काम आहे, ऊस लावेले, टमाटे लावेले, आमची एवढी मोठी शेती पडीत राहील म्हणून तुझ्या पाया पडते मी. गडी करता गडी भेटती नाही म्हणून तुझ्या पुढं पुढं करते. तुला तीन टाइम खायला देते, दहा टाइम चहा प्यायला देते, कॉफी प्यायला देते, फळं फुळं खायला देते. माजला का तू? हा मालकिनीच्या गोधडी शिरू राहिला, तुला शरम वाटायला पाहिजे थोडीफार.
दोन मिनिटं.
हा तुझ्यासाठी काय कमी केलं रे मी?
अहो मालकीन बाई काहीच कमी नाही केलं, पण जी गोष्ट होती तीच कमी पडली म्हणून असं माकून अचानक झालं.
जी गोष्ट कमी होती ती कमी पडली म्हणजे
हो तुम्हालाही कमी पडली मलाही कमी पडली.
अशी कोणती गोष्ट आहे?
सांगतो मी तुम्हाला, ऐका.
हा सांग लवकर.
या बा, तुमचा नवा नवरा किती दिवसापून आजारी? मालकीन बाई तुमचा नवरा किती दिवसापून आजारी आहे?
माझा नवरा दोन तीन वर्षापासून आजारी, तसं तुला कामाला ठेवेले, तुला सगळं आमच्या घरातलं माहिती ना, मग कशाला प्रश्न विचारायला फालतू?
मग मी तर कामाला आहे, पण तुम्हाला
हा मग तू मला पहिले सांग तुझी हिंमत कशी झाली गोधडीत घुसायची? हे बघ, तू आमच्या घरचं आहे ना मीठ खाल्लंय, तू आमच्या घरचा नोकर आहे म्हणून, नाही तर आता मी असं तुझं थोबाड झोडला असतं ना, तोंडावाटा रक्त पड पडेपर्यंत मारला असतं मी तुला.
अहो मालकीन बाई तुमच्या घरात मी मीठ खाला असेल मीठ, पण आता मी दूधच प्यायला आलो.
दूध म्हणजे
हा दूधच प्यायला आलो.
कोणतं दूध प्यायला आला?
कोणाचं दूध?
हा
तुमचं.
वाळ्या वाळ्या, तू तोंड सांभाळून बोल बर का. काय बोलला तू?
मी आज तुमचं दूध
देऊ का तुझ्या मुस मुस्काटीत लाव लाव का तुझ्या मुस्काटीत? हा, तू आज दारू तर टाकून नाही आला ना?
ऐका ऐका, दारू बिरू नाही,
एवढा चांगला वागणार असं कसं काय झाला तू आज?
माझंच ऐका ना. अ मालकीनबाई
आई मला ऐकायला वेळ नाही, पटकन बोलायचं काय.
लगेच बोलतो.
हा हा,
मालकीनबाई एक काम करा, या बा, तुम्हाला काही गोष्टीची गरज आहे तुमच्या शरीराला आणि माझ्या शरीराला गरज आहे, म्हणून मी तुम्हाला दोन गोष्ट बोलायसाठी तुमच्या डायरेक्ट का ब्लँकेटमध्ये त्याच्याच मुळे शिरलो का तशा मालकीनबाई उठून नाही बसणार.
मग मला सांगायचं ना उठल्यावर ब्लँकेट मध्ये घुसायची काय गरज आहे तुला पांचट सारखं?
ऐका, ऐकून तर घ्या. तुम्हाला गरज आहे का नाही?
कसली
हं? शरीर सुखाची गरज आहे का नाही?
वाळ्या, आता तुला माहीतच आहे ना सगळं. मालक किती दिवसापासून आजारी, त्यांच्यात ताकद नाही, ते कमजोर आहे, तरी तू का दुखावरच्या खपल्या काढितो?
मग मालक
आता गरज आहेच आहे ना, मी एवढी तरुण आहे, मला पण त्या गोष्टीची गरज आहेच ना. मला पण मन आहे, भावना आहे.
मग वाळे आहे ना,
वाळ्या काय बोलतोय तू?
हा वाळे आहे ना मालकीनबाई तुमच्यासाठी. आता मी अख्खं घर मात आबे आणि आत्ता वय झालं, आता कोण पोर देणार या वाळ्याला? आणि तुमचं घर अख्खं माझ्याच हातात आहे. अमकं आण तमकं आण, जाणार पाय जुनार पाय मला पाय सगळं माझ्याकडचे, मी तुमच्याच घरातला एक. त्याच्यापेक्षा मालक आता थकला. हं, अहो वाळे आहे ना मालकीनबाई, तुमचं एवढं शरीर कवलंय अजून. हा तुम्ही पन्नास आणि साठ वर्षाच्या झाल्या असत्या मग साहजिक आहे का मालकीनबाई? तुमचा नवरा जे सुख तुम्हाला देतो ना ते सुख हा वाळ्या देणार आहे तुम्हालाच.
हा,
अहो तुम्ही अजून बोरातली आळई दिसता, बोरातली आळई.
काय बोलू राहिला वाळ्या तू?
काला
हे योग्य नाही वाटत वाळ्या मला.
काला तुमचं मन जाळी त्या झुरू झुरू मरून जात्या. अहो हा एवढा तुम्ही चांगला माणूस तुमच्या घरात ठेवले, याला जवळ घ्या. तुम्ही मला सुख शरीर सुख द्या, मी तुम्हाला देतो. म्हणजे यांना काय होतं, अजून जीव पडतो एकमेकाचा.
वाळ्या
हा
तू म्हणतो ते बरोबर आहे,
हा
मला शरीर सुखाची गरज आहे, तुला पण गरज आहे. तुझं लग्न झालेलं नाही आहे, मालक बी आजारी आहे, सगळे कामं शेतीचे वगैरे तूच बघतो.
नाही
मग पण कसं वाटतं ते तू सांग. तू एक गडी, मी मालकीन, आपण एकत्र राहणार राहत होतो आणि आता असं वेगळंच वागायचं ते माझ्या मनाला पटत नाही.
मालकीनबाई, मनाला पटत नाही ना, हे मन आहे मन, या मनाला सगळं करूशी वाटतं. काय काय वाटतं या मनाला? असं वाटतं हीच भाजी खाली पाहिजे, तोच आंबा खाला पाहिजे, हेच क भाकर खाली पाहिजे, भात खाला पाहिजे, हे मनालाच वाटतं. आणि जी मोठी अपेक्षा आहे ना ती कधीही लवकर भेटत नाही कोणालाही बी, तुम्हाला असू किंवा मला असू. पण मग या बा मी बोलतोय तुम्हाला आणि हे बोलायचंच होतं, लई दिवसा फोन माझ्या ते काळजात होतं. तुम्ही कधी कधी अशा बसल्या का कोटवर असा विचार करीत बसते, असं तुमचे असे डोळे बिळे असे फिरत राहता. तेव्हा मी बाहेर असतो ना तेव्हाच मी विचार करतो माझ्या मनाला, मालकीनबाईला लागतं हेच, आणि ह्याच गोष्टीवरून मालकीनबाई विचार करता. खरंय खोटंय?
बाळ्या, तू मनातलं ओळखलं माझ्या.
हो तुमकीनबाई मनातलं ओळखलं ना, आता काय लाजा त्या काढून टाकाई.
हा. हं.
सारखं या ग सारखा, अहो सारखा हो मालकीनबाई. अहो अजून तुमचं वय नाही, हं? आता तुमचा नवरा गेला तुमच्या आजारपणाना नाही का? तुम्ही का आला मन जाळी त्या हाताना? हं? भारी वाटतं ना? हं. आता काय आपण दोघंच राहत जाऊ यांच्या खोली. मालक आहे त्यांना गोळ्या औषध दिले का ते झोपले
नाही तर नको वाळ्या, नको, मला ते योग्य नाही वाटत बाबा.
का?
नको नको, जाय तू, जाय तिकडं वाळ्या.
हो मालकीनबाई, अहो तुम्हाला उलट सुख भेटल, सुख.
काय करू मी, मला कळत नाही. सुख भेटेल पण तू एक काम ठेवलेला गडी म्हणजे तू काही मालक बनायचा प्रयत्न करू राहिला का या घराचा, जमिनीचा, अं, याचा त्याचा? म्हणजे तू <coughs> म्हणजे तू पैशासाठी करू राहिला का हे?
नाही नाही नाही
मग नोकर आहे तर नोकरासारखाच राह. जाऊ दे, माझं दुःख माझं दुःख असू दे काही पण.
मालकीन मालकीन बाई, अ ए मालकीन बाई, आई तुझ्या पैशाला लाव काढीन, त्या जमिनीने लाव काढी, तो तो घर राहू दे, घर राहू दे.
नको नको वाळ्या.
हा सगळ्याला लाव काढी, पण पिन ते वाळ्या असा नाही पैशाच्या लालची.
तुम्ही
नाही, मनातली गोष्ट सांगतो, माझं तुमच्यावर प्रेम आहे. हा.
अरे वाळ, अरे वाळ्या सोड ना, काय करतोय तू?
मालकीन बाई, ऐका, मला तुमच्यावर प्रेम करायचंय. मला तुमची जमीन नका, जागा नका, पैसा नका, काहीच नका, पण माझं मनापून तुमच्यावर प्रेम आहे. बा मालकीन बाई, मला तुमचं काहीच नकाय, नकोय.
हा
मी मालक बनायचा प्रयत्न करीत नाही, मी गड्याप्रमाणेच तुमच्या तिथे वागणार आहे.
अरे
हा, पण मी मला तुमच्यावर प्रेम पाहिलं फोन.
वाळ्या, वाळ्या, खरंच म्हणतोय तू हे सगळं?
हा, हे खरंच म्हणतोय मालकीनबाई, मला तुमची जमीन नको, पैसा नको, तुमचं काही नको, पण मी तुमच्यावर प्रेम करतो म्हणजे पहिल्या फोनच करतो.
हा
मी तुम्हाला सोडू शकत नाही. मी पैसा म्हणून करीत नाही.
वाळ्या, हे सगळं खरं बोलतोय तू?
हम्म. हो, तुमच्या ग- गाड्याप्रमाणेच काम करतो आणि गाड्याप्रमाणेच राहतो
खरंच मालक बनायचा प्रयत्न नाही करीत,
मी. नाही नाही, नका मला.
गड्याप्रमाणेच राहशील.
हो हो.
खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे वाळ्या, तू किती चांगला आहे रे वाळ्या.
हो आहे.
जाऊ दे, मी पण आता सगळं दुःख सोडून देईल आणि मी पण तुझ्यावर मनापासून प्रेम करील वाळ्या. वाळ्या झोपला का?
नाही नाही, उठलो. हम्म. मालकीनबाई, तुम्ही जेवढं प्रेम करशाल माझ्यावर, मी त्याच्या दुप्पट तुमच्यावर प्रेम करणार.
हा. हम्म. हम्म. काय सांगतो वाळ्या?
हो, माझा हा जीव लई याडा आहे, तिसा पून याडा झालता, म्हणून आज तुमच्या ब्लँकेटमध्ये मी शिरलेलो आहे.
हम्म, हम्म. हम्म.
शिरलो का नाही?
हा
हम्म, म्हणून.
बरं, मग मग आता काय?
काही नाही आता.
हा
आता आहे ना झोपून घ्यायचं आपल्याला. थांबा, मला ब्लँकेट घ्याऊ द्या अंगावर.
हम्म. हम्म.
मालकीनबाई, तुम्ही एवढ्या दिवसापून दुःख भोगू राहिल्या, आता छान वाटतं ना?
हा आता लय भारी वाटू राहिलं वाळ्या, खरंच तू माझी इच्छा पूर्ण केली बाबा.
मग हम्म. केली का नाही?
हा
मालकीनबाई, मी आता तुम्हाला हे सुख कायम देत जाणार.
हा हा का?
हो.
वाळ्या तू किती चांगला आहे.
हम्म.
बास आता वाळ्या, वाळ्या आता सोड ना, आता किती वेळ?
बस का?
हं?
थांबा थोड्या, थांबा थांबा ना. अं, मालकीनबाई, अहो एवढ्या दिवसापून मालक आजारी होता, तेव्हा पण तुमचा कार्यक्रम बंद होता, तर आता चांगलं होऊ राहिलं तर तुम्ही लगेच म्हणत्या बासना बासना.
हा
थांबा.
वाळ्या.
हं?
बापरे वाळ्या, अय सोड ना आता.
हं? झालं झालं थोडं.
पण कोणाला बोलू नको बरं का.
नाही नाही.
ऐक ग वाळ्या, अय वाळ्या, वाळ्या सोड ना. हा
मी ना बर का मालकीनबाई, मी आता उद्या पण तुम्हाला मालकीन नाही म्हणणार, तर तुम्हाला आता शांताच म्हणणार.
हा हा. बर बर, मी पण तुला वाळ्याच म्हणते का?
हम्म.
ए बाबा वाळ्या.
मालकीनबाई, आता कसं वाटलं?
हा. एकदम.
आ, बस
ऐक ग, बस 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 वाळ्या, उठ आता.
बस बस बस.
वाळ्या.
हम्म?
बाबा लय डेंजर आहे तू.
मालकीनबाई ऐका, आता तुम्ही ना मस्त गुळणी बिळणी करा, मी तुमच्यासाठी आता मस्त फर्स्ट क्लास दुधाचा चहा बनवून आणतो.
हा.
हम्म?
वाळ्या.
आणि आबा तुम्ही मालकीने या घरादाराची जमीन जागेची तुम्ही मालकीनी सारखंच राहायचं.
हा. काय सांगतो?
हो, आणि मी गड्याप्रमाणेच राहील बर का मालकीन बाई. तुमची सेवा करील मरे पोत तुमची बी तुमच्या नवऱ्याची बी. जाऊ आणतो चहा बनवून का?
सगळी सेवा करशील ना?
सगळी सेवा म्हणले ना, मग तुझी ती सुद्धा सेवा ती ती
हं. वय चहा करून आण.
हा लगेच.
तेव्हा झोपते मी. हा
अहो गोळणी बिळणी करा,
थोडी पडते, थकले ना आता, एवढ्या दिवसाचा थकवा काढला ना तो.
लई जाम झालं का?
हा ना.
कसं काय वाळेत ताकद
बाबा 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 वाळ्या वाळ्या एकदम भिडले हटतो कुठं?
चोरीत नाही
हा वाळ्याने तर घामच काढला मा.
गोचाडी सारखा हो आणतो.
लटकून राहतो. वय मस्त चहा बनव आता. हं.